नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवा संबंधित वस्तू, देवांच्या मूर्ती आम्ही दाखवतोय. आज मी तुम्हाला अशा दुकानामध्ये घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला देवांच्या मूर्ती तर मिळणारच आहे, पितळी धातूच्या वस्तू सुद्धा मिळणार आहे. याही व्यतिरिक्त वास्तू संबंधित वस्तूंची खरेदी सुद्धा तुम्ही या एकाच दुकानामध्ये करू शकता. ही शॉप आहे ठाणे वेस्टला. ठाणे वेस्ट रेल्वे स्टेशन वरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर गोखले रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि तिथे शेलारवाडी या बिल्डिंग मध्ये सर्व नावाची ही शॉप आहे. चला तिथे एकापेक्षा एक अँटिक डिझाईन मध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आपल्याला मिळणार आहेत ते बघूया. चला, जेव्हा तुम्ही या सर्व शॉपमध्ये एंटर करता तेव्हा तुम्ही बघू शकता संपूर्ण शॉपमध्ये वास्तू संबंधित वस्तू तुम्हाला मिळणार आहे. पितळ आणि पंचधातूच्या मूर्ती तुम्हाला मिळणार आहे. याही व्यतिरिक्त बऱ्याच वस्तू तुम्हाला या एका शॉपमध्ये मिळणार आहे, ते आपण एक एक करून बघणारच आहोत. तर सर्व शॉपमध्ये ज्याही वस्तू आता मी तुम्हाला दाखवणार आहे या संबंधित संपूर्ण माहिती आपल्याला देणार आहेत कृपा माने. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat भक्तीमध्ये.
Thank
तर आता मी तुम्हाला ज्या दाखवल्यात ज्या वॉल पेंटिंग आहेत त्या खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आहेत. तर याच्याबद्दल मला काही स्पेशालिटी सांगू शकता का?
पेंटिंग्स है सारे के सारे और ये पिचवाई पेंटिंग्स है।
अच्छा अच्छा. और ये मतलब अलग अलग साइज में, डिफरेंट डिफरेंट साइज में आते हैं यहाँ पे?
या 3 साइज है डिफरेंट हमारे पास, बड़ी, मीडियम साइज है, इसको कस्टमाइज करके 3 प्लेस कर सकते हैं और हर एक चीज हैंडीक्राफ्ट आइटम है।
अच्छा, ओके Okay
Everything is hand painted.
Okay
You can home decor के लिए भी यूज कर सकते हैं और वास्तु के हिसाब से भी यूज कर सकते हैं।
ओके. तर अशा प्रकारे या संपूर्ण वस्तू आहे, तुम्ही घरामध्ये वास्तूनुसार सेट करू शकता.
घर के बाहर भी ये डेकोर कर सकते हो।
ओके. आणि ह्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाला जर तुम्हाला सुशोभित करायचा आहे आणि तुमचा घराचा मुख्य दरवाजा आकर्षित आणि अट्रॅक्टिव्ह करायचा आहे तर अशा प्रकारचे हे जे इथे छान प्रॉडक्ट लावलेले आहे ते सुद्धा तुम्ही आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. आणि इथे तुम्हाला एकापेक्षा एक, आणि हे सगळे लाकडाचे बनलेले आहेत.
Yes, everything is wood.
हो. तर हे संपूर्ण जे प्रॉडक्ट आहे ते लाकडापासून तयार केलेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप युनिक आणि डिफरंट आहे. हे तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे आणि एकापेक्षा एक अँटिक डिझाईन मध्ये तुम्हाला या संपूर्ण वस्तू इथे बघायला मिळतात. आता या सर्व या नावाची शॉप आहे, या सर्व याचाच कॉन्सेप्ट असा आहे की इथे सर्व वस्तू तुम्हाला मिळणार आहे. फक्त मुंबईतीलच नाही तर संपूर्ण भारतातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेल्या इथे वस्तू तुम्हाला मिळणार आहे आणि या प्रत्येक वस्तूमध्ये थोडंसं ना थोडंसं अध्यात्म जोडलेलं आहे. तर इथे असलेल्या संपूर्ण वस्तू तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच खरेदी करू शकता. आणखी काही प्रॉडक्ट्स आहेत ते तुम्हाला इथे दाखवते. इथे इव्हिल I सुद्धा आहे जे घराचे नजरदोष सुद्धा दूर करू शकतात. तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे हे इव्हिल I खरेदी करू शकता.
वुड भी जो है ना वो कादम वुड से बने हुए हैं।
अच्छा,
कादम वुड भी एक पर्टिकुलर उसका इम्पोर्टेंस है, अपने भगवत गीता में भी है, और जिसके नीचे कृष्ण भगवान बैठ के बांसुरी बजाते हैं या जो भी करते थे, इसका डिस्क्रिप्शन भगवत गीता में है, इसकी वजह से ये वुड बहुत स्पेशल है।
ओके.
तो उसके सारे एलिफेंट और कार्विंग किए गए हैं।
सो तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक हत्तीपासून तर मोरापर्यंत जे काही इथे प्राणी तुम्ही बघतायत ते एका स्पेशली लाकडापासून तयार करण्यात आलेला आहे, ज्याचा भगवत गीता किंवा पुराणांमध्ये सुद्धा उल्लेख आहे, ते आहे कादंब लाकूड. या लाकडापासून तयार केलेले हे संपूर्ण प्राणी किंवा पक्षी जे तुम्हाला दिसतायत ते तुमच्या घरासाठी सुद्धा उत्कृष्ट एनर्जी देणारे ठरू शकतात. आणि इथे तुम्हाला सगळ्याच प्राण्यांविषयी ज्याही मूर्ती इथे बघताय त्याचं डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे की ते तुमच्या घराला कोणती एनर्जी प्रोव्हाइड करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतःसाठी तर घेऊ शकता, याही व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या वस्तू नक्कीच देऊ शकता आणि अगदी स्वस्तात आहेत त्या. हे तुम्ही बघू शकता, हे सुद्धा लाकडाचं मोरपीस बनलेलं आहे आणि हे सगळं हँडमेड आहे आणि फक्त 210 रुपयाचं आहे. अतिशय सुंदर आणि याच्यामध्ये कलरफुल सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. बघा, ज्याप्रमाणे तुम्ही हत्तीच्या प्रतिमा कादंब लाकडामध्ये बघितल्या, त्याही व्यतिरिक्त श्री गणेशाच्या प्रतिमा आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या प्रतिमा आहेत त्या कादंब लाकडामध्ये बघू शकता. आणि खूप सुंदर आणि युनिक डिझाईन मध्ये या सर्व प्रतिमा आहेत ज्या तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. इथे नटराज भैरव मूर्ती आहे, त्याच्यानंतर इथे बघू शकता हनुमानाची सुद्धा प्रतिमा आहे, राधाकृष्णाची प्रतिमा आहे आणि बऱ्याच युनिक अँटिक डिझाईन मध्ये व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर त्यानंतर आणखी एक स्पेशल लाकडापासून तयार केलेलं लाईट वेटेड.
लाइट वेटेड वुड है, वाराणसी की आर्टिस्ट ऑफ वाराणसी के बनाए हुए हैं।
अच्छा, तर वाराणसी आर्टिस्टनी बनवलेलं हे जे wooden पासून तयार केलेलं आहे आणि एकाच लाकडामध्ये बनलेलं आहे, सर्व कार्विंग केलेलं.
हाँ, and not a machine work, hand cutting है, विद हैंड पेंटेड।
अच्छा, अतिशय सुंदर आहे आणि अतिशय सुंदररित्या ते आर्टिस्टनी बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही एकाच लाकडामध्ये आणि हे सर्व हँडमेड आहे. सो तुम्ही ही कलाकृती बघू शकता. याही मध्ये आणखी वेगवेगळ्या देवांच्या प्रतिमा तुम्हाला इथे मिळणार आहेत. काहीतरी युनिक आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला इथे सुद्धा वेगवेगळ्या ज्या मूर्ती बनवलेल्या आहेत त्याच्या सुद्धा इथे डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही बघू शकता. पंचमुखी गणेशा आहे किंवा पंचमुखी हनुमान आहे, त्या आपल्या घरानुसार तुम्ही नक्कीच निवडू शकता. शिवाय अनेक घरासाठी वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार पंचमुखी हनुमान किंवा पंचमुखी गणेश घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर लावलं जातं. तर अशा प्रकारे जर तुम्हालाही हवे असतील तर वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊन या प्रतिमा तुम्ही नक्कीच इथनं घेऊन जाऊ शकता.
त्यानंतर मेटलमध्ये जर तुम्हाला प्राण्यांच्या प्रतिमा हव्या असतील तर जयपुरी पॅटर्न पेंटिंगमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईन मध्ये या प्रतिमा तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर आहे आणि आपल्या घराच्या डेकोरेशनसाठी तर आपण ह्या नक्कीच घेऊन जाऊ शकता. बघा किती सुंदर मोर आहे आणि हा मेटलमध्ये तयार केलेला आहे. तर आपण या वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा नुसतंच घर डेकोरेट करायसाठी सुद्धा किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर अशा प्रकारच्या वस्तू अतिशय युनिक ठरू शकतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला पितळी धातूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लामण दिवे असतील किंवा दिवे असतील, समई असतील, पणत्या असतील आणि वेगवेगळ्या डिझाईनचे दिवे तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि देवासंबंधित काही वस्तू आहेत त्या सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. देवांसाठी लागणारी ताटवाटी असेल, ग्लास असेल तर त्या सुद्धा तांब्याच्या धातूमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, युनिक डिझाईनमध्ये या वस्तू तुम्हाला इथे नक्कीच मिळतील. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता देवांच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत. देवी लक्ष्मी, श्री गणेश आणि देवी सरस्वती यांच्या तीन प्रतिमा आहेत ज्या आपल्या घरासाठी, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा ऑफिससाठी अनेक जण घेऊन जात असतात. आणि तिन्हीचा सेट एकत्र तुम्ही बघू शकता कमळावर विराजमान आहेत आणि त्यांच्या बाजूला सुद्धा छान छोटे छोटे हत्ती ठेवलेले, हत्तीच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत. आणि हा असा संपूर्ण सेट आहे ते जो तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता आणि खूप सुंदर सुद्धा दिसू शकतो. कल्पवृक्ष सुद्धा तुम्ही बघू शकता पितळी धातूमध्ये आणि यामध्ये पंचधातूच्या सुद्धा तुम्हाला मूर्ती मिळणार आहेत. हव्या त्या देवांच्या मूर्ती तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता या ज्या देवांच्या मूर्ती आहेत त्या सजवलेल्या आहेत, रत्नजडित वाटतात, कारण हे जे आभूषण आहेत, अलंकार आहेत ते सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे. त्यानंतर व्हाईट मेटल मध्ये सुद्धा वेगवेगळ्या जी भांडी आहे पूजेसंबंधित तुम्ही वापरू शकता. घरामध्ये आणखी विविध कार्यक्रम होत असतील तर अशा प्रकारचे जे कलश आहे वापरले जातात ते तुम्हाला प्युअर सिल्वरचं लुक देत आहेत. तर अशा प्रकारचं हे जे व्हाईट मेटल आहे आणि त्याच्यावर जे काम केलेलं आहे तुम्ही बघू शकता. ज्यांचा खूपच कमी बजेट आहे, चांदीची भांडी वापरू शकत नाही, तर अशा वेळी अशा प्रकारची ही भांडी वापरली जातात आणि ही खूप युनिक आहे आणि खूप काळ टिकणारी सुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्हाला समई सुद्धा मिळणार आहे, वेगवेगळ्या डिझाईनचे डबे मिळणार आहेत किंवा पूजे संबंधित लागणारं संपूर्ण साहित्य मिळणार आहे. याही व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता इथे तुळशी वृंदावन आहे माझ्या हातामध्ये, अतिशय भारी आणि वजनदार आहे. इथे स्वस्तिक चिन्ह काढलेलं आहे, चारी दिशांना तुम्ही बघू शकता देवांची प्रतिमा आहे, देवी लक्ष्मीची प्रतिमा आहे, तर इथे श्री गणेशाची प्रतिमा आहे. तर अशा प्रकारे हे तुळशी वृंदावन सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. याची प्राइस आहे 5700 रुपये आणि खूप सुंदर असं डिझाईन केलेलं आहे.
त्यानंतर उरली किंवा एक पाण्याचं भांड किंवा आपण वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी उपयोगी करू शकतात. अनेक ठिकाणी आता प्रथा आहेत, हळदी वगैरे याच्यामध्ये भरून ठेवली जाते आणि अतिशय दिसायला सुंदर पण आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणे चांदीचा लुक देतोय. तर अशा प्रकारची ही भांडी आहेत. कमी बजेटमध्ये उत्कृष्ट आणि डिझाईनदार अशी सुंदर भांडी तुम्हाला इथे मिळू शकतात. त्यानंतर अगदी घरच्यासाठी हा सुंदर पूजा थाळीचा सेट तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. निरांजन आहे आणि छान कलश आहे छोटासा, 2 वाट्या आहेत प्रसादासाठी आणि ही संपूर्ण अशी पूजा थाळी आहे. बघा याला छान घुंगरू लावलेले आहेत. अतिशय सुंदर चांदीसारखी दिसणारी ही व्हाईट मेटलची पूजा थाळी आहे. हा संपूर्ण सेट सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. जवळजवळ 2500 रुपये याची किंमत आहे आणि अशा प्रकारचे स्वतःसाठी तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. कोणाला भेट स्वरूपात द्यायची असेल तर अतिशय सुंदर असा हा सेट आहे, तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे माझ्या हातामध्ये बघू शकता अगदी छोटे छोटे युनिक आणि छान गिफ्टिंग प्रॉडक्ट आहेत जे तुम्ही आपल्या घरासाठी तर घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला कोणाला रिटर्न गिफ्ट म्हणून जर द्यायचं असेल तर या छोट्या छोट्या वस्तू अतिशय आकर्षित आणि सुंदर दिसतात द्यायला सुद्धा. त्यानंतर आपण ज्या वस्तू बघितल्या त्याही व्यतिरिक्त इथे श्रीयंत्र सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. वेगवेगळी ही श्रीयंत्र आहे 3D मध्ये. त्याही व्यतिरिक्त इकडे तुम्ही बघू शकता श्री नवग्रह शक्ती यंत्र आहे, ते सुद्धा 3D मध्ये आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता श्री नवग्रह पिरामिड यंत्र आहे. त्यानंतर इथे श्री धनवर्षा कुबेर यंत्र आहे, जे तुम्ही वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार आपल्या घरी नक्कीच घेऊन जाऊ शकता. तर हे अष्टलक्ष्मी यंत्र चौकी याला असं नाव आहे, जे तुम्ही वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि इथे ठेवलेले तुम्ही जे यंत्र बघतायत, इथे वेगवेगळे यंत्र तर आहेतच. इथे बंगलामुखी रक्षा कवच यंत्र आहे आणि वेगवेगळे यंत्र आहेत. हे सर्व सिद्ध केलेले यंत्र आहेत. त्यानंतर धन आकर्षित करणारी यंत्र तर आपण बघितली, त्याही व्यतिरिक्त धन आकर्षित करणारी, आपल्याला समृद्धी आणणारी आणि आपल्याला एक पॉवर देणारी जी ऊर्जा आपल्यामध्ये येणारी, आपल्या घरासाठी ऊर्जा प्रदान करते, अशा प्रकारची संपूर्ण झाडं आहेत जी आपण वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार नक्कीच घरी घेऊन जाऊ शकतो. याच्यामध्ये वेगवेगळे हिलिंग स्टोन आहे ज्याच्यापासून हे सर्व जी झाडं आहेत ती तयार केलेली आहे. तर इथे तुम्हाला हव्या त्या पॉवरसाठी किंवा हिलिंगसाठी ही झाडं घेऊन जाऊ शकता. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला इथे बघू शकता ही गोमती चक्रापासून तयार केलेली झाडं आहेत आणि ती सुद्धा आपल्या घरासाठी धन आकर्षित करण्यास नक्कीच मदत करू शकतात. गोमती चक्राव्यतिरिक्त गोमती चक्र आणि रुद्राक्ष असं कॉम्बिनेशन ट्री सुद्धा यांच्याकडे आहेत. त्याही व्यतिरिक्त वस्त्र भगवान श्रीकृष्णासाठी किंवा आपल्या घरातील देवघरातील कोणत्याही देवासाठी लागणारी जी वस्त्र आहेत ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. देवांसाठी आसनं हवी असतील तर त्या सुद्धा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे उपलब्ध आहेत. ज्या प्रकारे आभूषण आणि वस्त्र दाखवले तर तुम्ही अशा प्रकारे राधाकृष्णाचा हा श्रृंगार बघू शकता. इथे वस्त्र परिधान करून दिलेली आहे, त्यांचा साज श्रृंगार करून दिलेला आहे आणि तुम्ही ती ऑर्डर प्रमाणे तुमच्या देवांच्या मूर्तीसाठी बनवून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अतिशय सुंदर, आकर्षित आणि रत्नजडित देवांचे सिंहासन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपल्याला आकर्षित करणारे आहेत आणि आपल्याला हव्या त्या देवांसाठी तुम्ही हे बनवून घेऊ शकता. इथे अवेलेबल असलेल्यांपैकी घेऊन सुद्धा जाऊ शकता किंवा तुम्हाला 2-3 देव एकत्र ठेवायचे असतील तर अशा प्रकारचे ते साईजनुसार ऑर्डर देऊन बनवून सुद्धा घेऊ शकता. तर काहीतरी युनिक तुम्हाला या शॉपमध्ये बघायला मिळालं असेल अशी खात्री आहे. तुम्ही या दुकानाला नक्कीच भेट देऊ शकता. जेवढ्या वस्तू होऊ शकतात तेवढ्या आम्ही दाखवल्या, मात्र तुम्ही सुद्धा एक नजर भरून ही दुकान पाहण्यासाठी इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता. नक्कीच तुम्हाला इथल्या काही ना काही वस्तू आवडतील. आणि आधी सांगितल्याप्रमाणे या शॉपची जी थीम आहे ती आपल्या फक्त एकाच मुंबईतल्याच वस्तू नाही तर संपूर्ण भारतभरातून एक एक वस्तू निवडून आणलेली आहे आणि त्या तुम्ही घरी घेऊन जाण्याचा मोह तुम्हालाही आवरणार नाही. तर इथे असलेल्या सर्व वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. परत एकदा या दुकानाचा ऍड्रेस सांगते. ठाणे वेस्टला जर तुम्ही आलात तर ठाणे वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर गोखले रोडवर तुम्हाला यायचं आहे आणि शेलारवाडी या बिल्डिंगमध्ये सर्व या नावाची ही शॉप आहे आणि अतिशय युनिक आहे. इथे तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. याही व्यतिरिक्त देवासंबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सुचवा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.